दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं कोल्हापूर शहरातील कसबा बावडा परिसरात म्हशी सजवण्याची आणि पळवण्याची परंपरा आजही उत्साहानं जपली जाते. यावेळी म्हैस मालक आपल्या प्रिय म्हशींना सकाळी आंघोळ घालून त्यांच्या गळ्यात आणि पायात चमकदार घुंगराच्या माळा, शिंगावर रंगीत मोरपिसे आणि रिबीन लावून नटवतात. नटलेल्या या म्हशींना ते मार्केट परिसरात घेऊन येतात, जिथं पारंपरिक ग्रामीण बाज जपला जातो. या परंपरेत मोटरसायकलचा सायलेन्सर काढून मोठा आवाज करत गाडीच्या मागे म्हशी पळवल्या जातात. झेंडा दाखवून नटलेल्या म्हशींना मोटरसायकलच्या मागून पळवलं जातं. यासाठी कोणतीही बक्षीस किंवा स्पर्धा नसली तरी कोल्हापूरच्या ग्रामीण संस्कृतीला जिवंत ठेवण्यासाठी शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कसबा बावड्यात भारतवीर तरुण मंडळानं ही परंपरा जपली आहे. पाडवा आणि भाऊबीजेच्या दिवशी इथं म्हशी पळवण्याच्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. या स्पर्धा पाहण्यासाठी शहरवासियांची प्रचंड गर्दी उसळते. यावेळी आमदार सतेज पाटील यांनीही या कार्यक्रमाला भेट दिली आणि शर्यतीत सहभाग घेतला. त्यांनी यामाहा मोटरसायकलची सवारी करून उपस्थितांना आनंदित केलं.
गावामध्ये दसरा असू दे, पाडवा असू दे, ज्या परंपरा आहेत त्या परंपरा कायमपणे आमच्या गावानं जोपासलेल्या आहेत आणि निश्चितपणे दीपावली पाडव्याच्या माझ्या वतीनं मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आज सगळीकडंच आहे, त्या उत्साहामध्ये आपण पुढे जाऊया एवढीच भूमिका मी घेतो.
पारंपरिक पद्धतीने खरं तर या स्पर्धा होतात. तुम्हाला सुद्धा म्हैस पळवण्याचा नाद अजून राहिला का?
नाही, नक्कीच पूर्वी बैलगाडीच्या शर्तीत मी भाग घ्यायचो, परंतु कॉलेजच्या जीवनामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि पुन्हा एकदा असं करायला मिळतं याचा आनंद निश्चितपणे आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.